नमस्ते, मी भारती. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझ्या म्हणजे माहेरच्या आजूबाजूचा परिसर. तर आहे ना, मी तुम्हाला ना माझ्या माहेरच्या आजूबाजूचा आहे ना, म्हणजे माहेरी मी आलेले आहे, तर तिकडचा आहे ना आजूबाजूचा आहे ना परिसर दाखवते. तर हा आहे ना हा आहे ना इथे मळा आहे, मळा केलेला आहे. सेंद्रिय खत वापरून आहे ना, म्हणजे रोजच्या वापरासाठी भाज्या म्हणून इथे आहे ना मळा केलेला आहे. आणि इथून आहे ना समोर आहे ना हे घर आहे, हे घर आहे. त्या आजूबाजूलाच ना म्हणजे नारळाची झाडं आहेत. म्हणजे तोतापुरी आंब्याचे झाड आहे, त्याच्यावर आंबे लागलेले आहेत. इथे पण नारळाची झाडं आहेत, काकांचे आहेत, दुसऱ्या घरातली म्हणजे काका आहेत ना त्यांचे आहेत. आणि हे आहेत ना समोर ते दिसतात ना गुरांचे वाडे आहेत, म्हणजे गुरं वगैरे ना बांधण्यासाठी आहेत ना इथे वाडे आहेत, काकांचे वगैरे आहेत. आणि हा समोर आहे ना, समोर असं दिसतोय ना तो आमचा आहे. हा समोर पण हे आमचं आहे. आणि तिथे आहेत ना त्याच्या खाली कलमाचं झाड आहे. यावर्षी आहेत ना आंबे लागलेच नाही आहे. बाजूला पण आहे. ते पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, म्हणजे गुरां गुरांसाठी पिण्याच्या पाण्याची टाकी ठेवलेली आहे त्यांनी. आणि हा समोर दिसतोय ना तो गुरांसाठी बनवलेला बांधलेला वाडा आहे. इथे पण वाडा होता, तो तो कोसळला आहे. हा वाडा आहे, हे घर आहे, नारळाची झाडं वगैरे. हा मळा आहे आमचा, सगळे नारळाची झाडं वगैरे आहेत. हे भेंडीचे झाड वगैरे लावलेले आहे. हे चिक्कूचं झाड आहे, चिक्कूचं झाड, अबोलीचं झाड, हे पावसातून कशी ही लाकडं भिजू नयेत ना म्हणून आहे ना ही खोपटी, म्हणजे याला खोपटी म्हणतो आम्ही, त्याच्यात आहेत ना ही लाकडं भरलेली आहेत. आणि आहेत ना ही भरून झाली ना खोपटी की जी लाकडं उरतात वगैरे नेहमीच्या वापरासाठी म्हणजे ते आहे ना ते ना ठेवलेलं आहे. आणि हे ना तोतापुऱ्या आंब्यांचं झाड आहे, ह्याच्यावर आहेत ना आंबे वगैरे लागलेले आहेत. ही पाण्याची टाकी आहे. ही सुपारीची वगैरे झाडं आहेत. तिथे नारळाचं पण झाड आहे, हे पण इथे नारळाचं झाड आहे. आणि आमची ही प्रज्ञा दिदी, फणसाचं झाड वगैरे पण आहेत, हे पण ह्यांना फणस काय लागले नाही. सुपारीची छोटी छोटी झाडं आहेत. आणि ना पा घराच्या पाठच्या साईडचा म्हणजे परसावण त्याला म्हणतात, परसावणातलं हे आहे, परसावणातला नजारा. तिथे पण पाश पाठीमागे ना बाग केलेले आहे नारळांची, सुपाऱ्यांची अशी. ही आहे ना वडीची पानं बघा, कोंबडी वगैरे पण इथे फिरतात. हे लिंबूचं झाड आहे.
तू तुपाया <laughs> येता काय
काय बाटोके करतेस,
बाटू नाही असंच घालते.
शिजत घालतेस का?
हां पिकांबे
ही माझी आई आहे, ती आहे ना आंबे कापते आणि ना शिजण्यासाठी ठेवणार, म्हणजे ते खाणार, शिजवून खाणार. आणि हे माझे पप्पा आहेत, ते पप्पा आहेत ना नारळ सोलत आहेत. हे बघा, हे घरगुती नारळ आहेत ना, हे नारळांची झाडं आहेत आमची.
नंबर लागले ना तर सगळे त्याच्यात त्याला पत्ते लावतोय आता. हा याचा नंबर लागलाय.
हे नारळाचे झाड आहे.
उभे लावते.
पप्पा आहेत ना आता हे नारळ सोलतात. हे आहेत ना सगळे नारळ सोलले नाहीत त्याने अर्धे अर्धे नारळ, चार पाच सोलून झालेले आहेत, दोन तीन राहिलेत नारळ सोलायचे. हे बघा कसे सोल, हे खाली पडलेले आहेत की काढलेले आहेत का पप्पा ना?
पडलेले
पडलेले म्हणजे हवा येते ना त्याची, म्हणजे सगळे होऊन म्हणजे चांगले तयार वगैरे झाले ना की हवा आली ना की आपोआप पडतात ते नारळ.
तुकडे होऊन पडतात, म्हणजे वर्षभर टिकतात.
आणि ते असेच म्हणजे वर्षभर टिकतात ना ते. हे
हे बघा बाई लागले.
हे बघा, पप्पा आहेत ना, हे नारळ सोलतात. दुसरा नारळ घेतले नाही सोलण्यासाठी. आणि जास्वंदीचं झाड आहे. हे ना बाजूच्या काकांच्या ना सुपाऱ्यांची बाग आहे. ते बघा बाजूच्या काकांचे. हे आहे ना, आता मी ना बागेत आले आहे, नारळीच्या सुपारीच्या बागेत. वडीची पानं. हे बघा, ही सुपारीची झाडं छोटी आहेत अजून. नारळ इथे पण नारळीची. हे समोरचं आहे ना, हे चिक्कूचं झाड आहे. हे ना चिक्कूचं झाड. हे चिक्कू आता संपले, ते येऊन त्याचा भर गेला. हे आहे आहे ना शेगळ आहे, शेगळ नाही सॉरी, हे आहे ना कडुलिंबाचं झाड आहे. नाही इथे शेगळ आहे, दिसत नाही. हा शेगळ आहे आणि हे कडुलिंबाचं झाड आहे. कोंबडी कशी आरवते बघा, मस्त वाटतं ऐकायला. हे ना पाठच्या साईडने म्हणजे मागच्या साईडचं घराचं व्ह्यू. हे अननसाचं झाड आहे ना, पाठच्या साईडचं व्ह्यू आहे. हे बघा, पाठच्या साईडने असं दिसतं. वरती टाके लावलेले आहेत.
छान वाटतं गावाला, मस्त शांत. रानातूनच ना काजू वगैरे आणलेले आहेत ना, ते अशा ना सुकत घालतात. अशा ओलसट असतात ना थोड्याफार, असे आहेत ना सुकत घालतात उन्हात. हा फणस काढलेला आहे, तिथे पण काढून ठेवलेला आहे. आणि हे आमच्या वाशरूम. ये काय बघता रे?